धामणगाव रेल्वे येथूनच जवळ असलेल्या गव्हाणे पाणी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या एक पुण्यतिथी महोत्सव मानवता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन तीन दिवसीय कार्यक्रमात करण्यात येते. समय आरोपीय कार्यक्रमाअंतर्गत गावामधून राममधून काढण्यात आली आणि जयगुरूच्या घोषणांनी गव्हाणे पाणी गुंजला. गुरुदेवाचा स्वर, त्यामुळे येथील वातावरण हे भक्तिमय झालं होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सव हा मानवता दिन म्हणून साजरा करण्यात येत असला तरी दिवाळी झाल्यानंतर अवघ्या चार दिवसाच्या अंतराने या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येते. ज्या गावाबाहेर गावाला दिलेल्या सर्व मुली या दिवाळी निमित्ताने गावात येत असतात, त्यामुळे या पुण्यतिथी महोत्सवाचं नियोजन हे करण्यात येत असल्याचं संबंधित पदाधिकाऱ्याने सांगितलं. या पुण्यतिथी महोत्सवामध्ये सर्व मुली जावई विशेष सहभागी होत असतात. समारोप या कार्यक्रमामध्ये सकाळी राममधून संपूर्ण गावामध्ये काढण्यात येते. त्यानिमित्ताने सर्व समाजाचे नागरिक यामध्ये सहभागी होतात. प्रत्येकाच्या घरापुढे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज किंवा महापुरुषांचा फोटो ठेवण्यात येतो आणि त्यासोबतच संपूर्ण गावामधून मोठ्या प्रमाणात रांगोळी सुद्धा काढण्यात येते. संपूर्ण रस्ते हे भक्तिमय दिशेने वाटचाल करतायत की काय असे दृश्य दिसते. विविध कलाकृतींनी हे गाव सजलेले दिसते. रामधूनमध्ये गावातील सर्व भजनी मंडळी सहभागी होतात. ही विशेष अवधूत भजनी मंडळ, महिला मंडळ, विविध पुरुष तसेच महिला मंडळ या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सहभागी होत संपूर्ण गाव एका ठिकाणी येते. ते या गावचे विशेष आकर्षण आहे. तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या गावातील मंडळी सहभागी होतात. त्यामुळे गव्हाणे पाणी हे सर्वांसमोर आदर्श ठरलेले गाव दिसून येते. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचं वितरण करण्यात येते. संपूर्ण आसमंत गुरुदेव घोषणांनी भक्तिमय झाला होता. हा संपूर्ण महोत्सव यशस्वी करण्याकरिता गावातील गुरुदिशा मंडळाचे कार्यकर्ते आता प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.